उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पार्थ अजित पवार यांच्यावर अंबादास दानवेंनी मोठा आरोप केलेला आहे. पार्थ पवार यांनी 1800 कोटींची जमीन 300 कोटींना खरेदी केली. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी हा आरोप केला. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीकडून जमिनीची खरेदी करण्यात आली असा आरोप दानवेंचा आहे. अमेडिया कंपनीचं भाग भांडवल हे 1 लाख रुपये, जमीन खरेदी मात्र 300 कोटींची करण्यात आली. पुण्यातील कोरेगाव पार्कातील महार वतनाची जमीन खरेदी केल्याचा आरोप आहे. कोट्यवधींच्या जागेवर IT park उभारण्याचा कंपनीचा निर्णय असल्याचं दानवेंनी म्हटलं. अवघ्या 48 तासात उद्योग संचालनालयाकडून स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आल्याचा आरोप सुद्धा दानवेंनी केलाय. 40 एकर जमिनीच्या व्यवहारासाठी केवळ 500 रुपये स्टॅम्प ड्युटी लावण्यात आली. अंबादास दानवे यांनी एक्सपोस्ट करत हे आरोप केलेले आहेत. आपण ती एक्सपोस्ट आधी पाहू. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र पार्थ पवार यांची अमेडिया ही कंपनी, जिचं भांडवल अवघे 1 लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे 1800 कोटी बाजारमूल्य असलेल्या जमिनीची 300 कोटींना खरेदी करता आली. हा झोल आता अजित पवारांनी किंवा पार्थ पवारांनी महाराष्ट्राला सांगावा. गंमत तर पुढे आहे. एवढ्यावर हा प्रवास थांबला नाही तर या कंपनीनं रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्क पुणे इथं चक्क IT park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालवली. 1 लाखाचं भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं काय शक्य होतं आणि तेही महार वतनाची जमीन असताना, हे आता पार्थ पवारांनी समोर येऊन सांगावं. दुसरी बाब, सरकारी यंत्रणा ही काय तत्पर झाली पहा, कमाल झाली. 22 एप्रिल 2025 रोजी अमेडिया कंपनीनं IT park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अवघ्या 48 तासात उद्योग संचालनालयानं या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ करून टाकली. उद्योग संचालनालयानं कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचं प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली? यावर कळस म्हणजे 27 दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि या 40 एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली स्टॅम्प ड्युटी आहे फक्त रुपये 500. फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि महार वतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा आहे अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र. आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आणि प्रतिनिधी बालाजी पोद्दार दोघंही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला ज्ञानेश्वर यांच्याकडे जाऊया, जिथे कंपनीची जागा आहे, ज्या जागेसंदर्भातला हा आरोप होतोय तिथून आपल्यासोबत ज्ञानेश्वर आहेत. ज्ञानेश्वर, हे सगळं प्रकरण काय आहे ते आपण समजून घेतलं. या प्रकरणामध्ये पार्थ पवारांवर आरोप होत आहेत, अधिकारी सुद्धा दोषी यामध्ये ठरतीलच, अर्थात अधिकाऱ्यांना सुद्धा दोष द्यावा लागणार आहे. आणि शिवाय आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून काही स्पष्टीकरण आले का त्यावर बोलू.
बरं, अद्याप कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही, पण या जागेच्या ठिकाणी आता आपण आहोत आणि ज्यांच्यासोबत या सगळ्या संबंधानं काही गोष्टी समोर येत आहेत ते गृहस्थ आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मला तुमचं नाव सांगा, कशा पद्धतीनं तुमची फसवणूक केली गेली, काय फसवणूक केली गेली, कधीपासून तुम्ही या जमिनीचे मालक आहात, आत्ता नेमकं काय घडलंय जरा तपशीलवार सांगा.
माझं नाव सोमनाथ गायकवाड आहे. आमची इथे 4.5 एकर जागा आहे. तर आम्ही शीतल तेजवाडीला जागा सोडवण्यासाठी आम्ही लिहून दिलं होतं, पण त्या शीतल तेजवाडी परस्पर जागा विकून व्यवहार केलेला आहे आणि आमच्या शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. आम्हाला थोडेफार पैसे दिले होते, 20,000 25,000 रुपये. याच्या पुढे आम्हाला जास्त अमाऊंट न देता त्यांनी परस्पर व्यवहार करून आमची फसवणूक केलेली आहे शेतकऱ्यांची.
ही जी जागा आहे ही महारवतनाची जागा आहे.
हो, महारत्नाची जागा आहे.
महारवतनाची जागा विकता येते?
विकता येत नाही, पण ती परवानगी घेऊन आपण विकू शकतो, नाही तर डेव्हलपमेंट करू शकतो. नजराणा भरावा लागतो 50%.
मग आत्ता जो व्यवहार झालेला आहे पार्थ अजित पवार यांच्याकडून, त्या संबंधानं काय तुमची माहिती आणि काय दावे?
आम्हाला कल्पनाच नाही. यांनी शीतल तेजवाडी आमच्या परस्पर त्यांनी व्यवहार केलेला आहे आणि त्यात काय थोडी शासनाचे लोक आहे, अशी डायरेक्ट जागा विकता येत नाही. आणि एक आमचा व्यक्ती आहे चुलते आहे, त्यांना दारू पाजून त्यांनी तो एक ॲग्रीमेंट करून घेतलं एक व्यक्तीचं. टोटल आमचे मालक 271 आहे, फक्त एकाने ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि यांनी व्यवहार केलेला आहे, चुकीचा व्यवहार झालेला आहे.
काय तुमचे दावे आहेत? सुरुवातीला नाव सांगा, काय तुमचे दावे आहेत, काय म्हणणं आहे ते मांडा.
माझं नाव संदीप सुरेश गायकवाड. आमचे दावे असे की आमच्या एक घरातल्या माणसांना फसवून हा व्यवहार झालेला आहे. तर ह्या संदर्भात ती आमची फसवणूक झालेली आहे आणि आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोण ह्याच्यामध्ये जे असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
काय नेमकी तुमची फसवणूक झालेली आहे, किती जणांची फसवणूक झाली आहे, साधारण एका गुंठ्याचा या भागातला काय भाव आहे?
एका गुंठ्याला कमीत कमी नाही जास्त.
50 लाख रुपये, 70 ते 80 लाख रुपये भाव आहे. रोडटच जागा आहे, 70 लाख रुपये इथं गुंठा चालू आहे आणि फ्लॅटचा रेट 10,000 स्क्वेअर फूट आहे.
आणि काय साधारण 40 एकराची किती व्हॅल्यू होती?
व्हॅल्यू त्याची म्हणले तर 1800 करोडची होती. त्यातला नजराणा जातो 900 करोड रुपये, पण यांनी नजराणा भरता शासनाला मॅनेज करून यांनी व्यवहार केलेला आहे.
आता सध्या परिस्थितीमध्ये माझं नाव संकेत गायकवाड.
तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
या ठिकाणी दगडू महार, दगडू गैना महार यांचे आम्ही वारस आहोत. हिस्सा नंबर 1 व 2 हा आमचा आहे. या ठिकाणी आमचे पूर्वज जे आहेत, वाडवडील असतील, त्यांच्या अशिक्षितपणा, अडाणीपणा यामुळं त्यांच्याकडून जे काही लिहून घेतलं ते एकदम चुकीच्या पद्धतीने लिहून घेतलेलं आहे आणि आमची फसवणूक झालेली आहे. तो आमच्यातला जो आहे अशोक आबाजी गायकवाड यांना जर अशिक्षितपणा, त्यांचा अडाणीपणा यामुळे त्यांच्याकडून जे लिहून घेतलं ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लिहून घेतलेलं आहे आणि हा व्यवहार पूर्णपणे चुकीचा आहे.
अशोक गायकवाड कोण आहेत आणि तुम्ही सगळे त्यांचे कशा पद्धतीने नातेवाईक लागता, कशी तुमची फसवणूक झालेली आणि कोणी केली?
सर्वप्रथम सर्व महारवतनदार यांच्या वतीने मी प्रकाश ढाले बोलतोय आणि ह्या ठिकाणी जो कालचा जो व्यवहार झालेला आहे 20/5/2025 रोजी खरेदी खताचा जो दस्त झालेला आहे हा दस्त बोगस आहे. ही जी महारवतनाची जागा आहे ही आम्हाला मुंबई सरकार यांनी सॉरी आम्हाला एक मिनिट परत.
कुणी कुणी दिली होती?
इनाम वर्ग 6 ही जागा आहे, ती शासनाच्या नावे आज सातबारा आहे, परंतु मूळ मालकी आणि मूळ मालक आम्ही आहोत. यापूर्वी सातबाऱ्याला आमचे नाव होते, पूर्वजांचे नाव आहेत.
काय काय म्हणणं आहे?
इनाम वर्ग 6 ब सर्वे नंबर 88 ही जी प्रॉपर्टी आहे ही काय आजपासून नाही, हे वतन जे आहे आमचं तर हे 2000 वर्षापासूनचं आहे. आमच्याकडे त्याची सगळी कागदपत्र आहे. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा ते वतन आमचं पुढं कंटिन्यू करण्यात आलेलं आहे. नंतर पेशवाईच्या काळात सुद्धा आमचं ते वतन कंटिन्यू करण्यात आलेलं आहे. हे काय आजची प्रॉपर्टी नाही आहे. उलट सरकारने ही जमीन आमच्या पूर्वजांपासून बेकायदेशीररित्या हस्तांतरण करून घेऊन आम्हाला एक प्रकारे भूमिहीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या पूर्ण समाजाला. आता आमच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, तरुण बेरोजगार आहेत, राहायला घरं नाहीत, अशी बेकार वाईट परिस्थिती आहे. आणि हा एकमेव आमच्याकडे साधन आहे, सोर्स आहे की ज्याच्या जीवावरती आम्ही आमच्या भविष्यात मुलांचं काहीतरी कल्याण करू शकतो. आता या ठिकाणी पहिल्यांदा जी जमीन घेतली गेलेली आमच्याकडून तर ती महाराष्ट्र सरकारने घेतली होती, नंतर दिल्ली गव्हर्नमेंटला दिली आणि त्या दोघांमध्ये म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि दिल्ली गव्हर्नमेंट या दोघांमध्येही त्याचं कोऑर्डिनेशन व्यवस्थित न होता एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला अशा प्रकारे ती भाडेतत्वावर दिली आणि मूळ मालकांना त्या जमिनीचा कसलाही कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळालेला नाही आणि मूळ मालकांनी कुठलाही मोबदला स्वीकारलेला नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये शीतल किशनचंद तेजवानी नावाचे जे बिल्डर होते, एक 20 वर्षापूर्वी ते आमच्या पूर्वजांकडे आले होते. ते म्हटले आम्ही तुमची जमीन सोडवून घेतो. त्यावेळची आमची जी जनता होती अडाणी, अशिक्षित होती आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत होती. त्यांच्या आर्थिक गरिबीचा, त्यांच्या मागासलेपणाचा फायदा घेऊन बेकायदेशीररित्या त्यांनी चुकीच्या प्रकारचे दस्त हे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यातून आमची घोर अशी फसवणूक करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी कपिल गायकवाड, धन्यवाद.
तुम्हाला अमेडिया कंपनीबद्दल काय माहिती आहे का, ज्या कंपनीनं ही सगळी जमीन आता विकत घेतल्यानंतर हा मुद्दा चर्चेत आलेला आहे?
नाही, अमेडिया कंपनीचा आमचा काही संबंधच नाही, आम्हाला माहितीच नाही. मूळ मालक आम्ही आहे. आमचं जे काही लढाई चालू आहे ती राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या बरोबर चालू आहे की बाबा आमची जमीन तुम्ही प्रोजेक्ट केलेला नाही, आमची जमीन आम्हाला परत द्या. जर सरकारला, आणि इथं गायरान जमीन भरपूर पडलेली आहे मुंढवा गावामध्ये, सरकारला जर बॉटॅनिकल सर्वे टाकायचे तर तिथं गायरानमध्ये भरपूर जागा आहे. आता तिथे कुंभारवाडा वगैरे बरेचसे आपल्या गोरगरीब लोकांना आणून बसवलेले आहेत त्या ठिकाणी. आमची काही हरकत नाही, त्या ठिकाणी उर्वरित जागा भरपूर आहे. जर बॉटॅनिकल सर्वे जर टाकायचा असेल ती त्या ठिकाणी टाकावं, आमची अशी विनंती आहे.
आणि आम्हाला असं
आणि या आमच्या मूळ पूर्वजांची जागा जी त्यांनी रक्त सांडवून मिळवलेली ती आम्हाला परत मिळावी, आमची नम्र विनंती आहे तुमच्या मार्फत.
काय काय आत्ता जो ताजा व्यवहार झाला त्या व्यवहाराबद्दल सुरुवातीला सांगा. सुरुवातीला तुमचं नाव सांगा आणि काय तुमचं म्हणणं आहे ते थोडक्यात सांगा.
मी रमाकांत राजाराम गायकवाड. माझं असं म्हणणं आहे, आम्हाला आम्हाला शीतल तेजवानींनी 2008मध्ये आमच्याकडनं पॉवर ऑफ अटर्नी फक्त जमीन सोडवण्यासाठी घेतली होती 2008. त्यावेळेस काय आम्हाला जुजबी पैसे दिले होते आणि त्याच्यानंतर आज तागायत ती बाई किंवा ज्यांनी कोणी आणले ते आमच्यापर्यंत संपर्कात आलेले नाही आहे अजिबात आले. आणि कोण ह्या अमेरिका वगैरे आम्हाला काय माहीत नाही. आमच्याकडनं फक्त शीतल तेजवानी यांनी 2008ला PO घेतलेला आहे, त्याच्यानंतर आमच्यापर्यंत आलेली नाही,
पुढील व्यवहार झालेला नाही,
तुमची जमीन तुम्हाला मिळाली नाही, ती मिळाली आत्ता काही महिन्यांपूर्वी पार्थ अजित पवार यांना.
मिळाली नाही त्यांनी ते शीतल तेजवानी.
दस्त झाला, इंडेक्स 2 आहे समोर, त्याच्यात दिसतंय की ती जमीन आता त्यांच्या नावानं आहे, जी जमीन तुम्ही म्हणताय तुमची होती.
दस्त बोगस केलेला आहे.
आमची जमीन आता सनद बघितली तर 1807 पासून वतन मिळालेलं आहे आम्हाला. मी पेपर पण आणलाय.
दाखवा ना काय काय त्या पेपरमध्ये आणि काय त्या सनदमध्ये लिहिलंय तेही दाखवा, ती सनदही दाखवा.
ही सनद बघा, या सनद हे बघा, हे बघा ही सनद बघा, हे बघा महाल वतन आणि कधीची तारीख बघा ही 1807 तेव्हापासून हे आम्हाला दिलेली आहे.
बरं, काय लिहिलंय याच्यात? मुंडवा भागातला हा कागद आहे.
हा हे बघा मुंडवा ही सनद आहे. आणि असं
या सनदवर काय तपशील लिहिलेला आहे?
हे बघा की समस्त महार 88 ह्या जागा आणि ही
समस्त मार
सर्वे नंबर 88.
सर्वे नंबर 88
हा आणि ही 1807ची सनद आहे तेव्हा. आणि हे बघा हे सातबारे, हे आमचे आजोबा, मी त्यांचा नातू.
आणि हा दुसरा कागद, नाव, आजोबांचं नाव
आजोबाचं नाव दगडू गैना महार. 1 ते 26 मधला पहिला हिस्सा आणि 2 हे बघा हे हिस्सा नंबर 2 दगडू गैना महार हा सातबारा आहे. आणि कधीचा सातबारा हा 1932चा.
1932.
आपण बघतोय की अशा पद्धतीनं ही सगळी
हा वेळोवेळीची हरकत आहे आमची सगळी. हे बघा हे पेपर सगळे आणलेत मी, हे नवीन आत्ताची हरकत आहे.
अशा पद्धतीनं वेळोवेळी तक्रारी देखील या सगळ्या लोकांनी दिलेल्या आहेत. या सगळ्याचा नेमका अन्वयार्थ काय होतो, सारांश काय होतो तेही आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दैनिक पुढारीचे वरिष्ठ बातमीदार दिगंबर दराडे सर आहेत. या सगळ्याचा काय नेमका सारांश काय?
सगळ्यात महत्त्वाचं माऊली, हे जे बघितलं आपण, हे जे पेपर जे आहेत गायकवाडांकडे जे पेपर आहेत ते त्यांचे पूर्वीचे जे मूळ मालक आहेत ते गायकवाड ह्या जमिनीचे आहेत, ह्यामध्ये काही शंकाच नाही. मात्र ह्याच्यामध्ये खूप कलेकलेनी ही जागा जे मूळ मालकांच्या पॉवर ऑफ पॅटर्नने घेऊन ती विक्री करण्याचं जे मध्यस्थीने जे काम केलेलं आहे हे मात्र खूप भयानक प्रकार दिसतोय सगळा. जर पाहिलं तर ही सामान्य लोक आहेत की ज्यांना आज आपण बघितलं त्यांच्या शेतात त्यांना राहायला घरं नाहीत, त्यांच्या मूळ मालकाची जमीन आहे, त्याच्यावर महारमतर असल्यामुळे शासनाच्या अधिकाऱ्यांनी ती जागा बॉटॅनिकल गार्डनला दिली. बॉटॅनिकल गार्डननी ती जागेची मागणी केली होती आणि मागणी केल्यानंतर ती जागा त्यांना 15 वर्षासाठी लीजनी दिली होती. पण ती जागा ह्याच्यामध्ये खूप हुशारी पाहायला मिळते, ती मध्यस्थ माणसाची पाहायला मिळते की त्यांनी ह्यांची पॉवर ऑफ पॅटर्न घेतली आणि परस्पर ही शासनालाही देखील अंधारात ठेवलं गेलेलं दिसतं यामध्ये आणि या लोकांनाही देखील अंधारात ठेवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जागा घेणारे देखील अंधारातच दिसत आहेत मला, कारण की त्यांना देखील माहीत नाही की ही जागा आपण कुणाची घेतोय. म्हणजे ॲक्च्युली हा व्यवहार करताना शासनाची परवानगी पाहिजे होती, ती कुठं परवानगी घेतली गेलेली नाही. जर गायकवाड जसे म्हणले की नजराणा भरणं गरजेचं आहे.
देखील भरले.
महार वतनाची जागा घेताना 50% नजराणा भरणं कंपल्सरी आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे ती फाईल जाती, जिल्हाधिकारी त्यावर सही करतात, नंतर ते परवानगी मिळते आणि मग ती त्याची विक्री होऊ शकते. मात्र इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिली फसवणूक गायकवाडांची झालेली, दुसरी फसवणूक शासनाची झालेली आणि आता तिसरी फसवणूक जी अमेडिया कंपनीचे डायरेक्टर पार्थ पवार आणि त्यांचे जे दुसरे मामे भाऊ आहेत त्यांची झाल्याची दिसते. ह्याच्यामध्ये सगळा गोलमाल दिसतोय.
बरं ज्ञानेश्वर, तुम्ही जोडलेले राहा, तुमच्याकडून हे सगळे तपशील समजून घेऊच.
म्हणजे जमीन एकाची आहे.
मी बालाजी पोद्दार यांच्याकडे जातो. बालाजी सध्या पुण्यातल्या त्या भागामध्ये उभे आहेत जिथं अमेडिया कंपनीचं ऑफिस आहे, ज्या कंपनीनं ही जमीन विकत घेतली, 1800 कोटींची जमीन 300 कोटींना विकत घेतल्याचा आरोप आहे. बालाजी, या कंपनीचा नेमका इतिहास काय? अमेडिया कंपनीनं आतापर्यंत नेमकं काय काय केलंय, कशाच्या संदर्भातली ही कंपनी आहे, 1 लाखांचं भांडवल आहे असा आरोप दानवेंनी केलाय, काय या कंपनी संदर्भातले तपशील आहेत?
अंबादास दानवे यांनी जो आरोप केला आहे ती ही अमेडिया कंपनी जी आहे ती ज्या ऑफिसवर रजिस्टर झाली त्या ऑफिसचा हा पत्ता आहे जो माझ्या पाठीमागं दिसतोय तो यशवंत घाडगेनगर सर्वे नंबर 132 B 21 नंबरचा जो प्लॉट आहे, ज्या प्लॉटमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुण्यात आल्यानंतर राहतात. जिजाई नावाचा तो बंगला आहे आणि त्या बंगल्याच्या पत्त्यावर जी आहे ती ही अमेडिया नावाची कंपनी रजिस्टर आहे आणि त्यामुळे या रजिस्टर कंपनीने म्हणजे याला पूर्ण पुष्टी मिळते की ही कंपनी जी आहे ती पार्थ पवारांची आहे आणि हे अजित पवारांच्या घरातून रजिस्टर झालेलं ऑफिस दाखवलेलं आहे. त्याचबरोबर ही कंपनी जी आहे ती रिअल इस्टेटमध्ये काम करणारी कंपनी आहे अशा पद्धतीचं जे सांगितलं जाते. त्यानुसारच ही कोरेगाव पार्कमधली जमीन जी आहे ती घेण्यात आली आणि त्या ठिकाणी IT park उभारण्यासाठी उद्योग संचालनालयाकडे याची परवानगी मागण्यात आली. 48 तासात ही परवानगी दिल्याचा दावा अंबादास दानवे यांनी केलेला आहे आणि याची स्टॅम्प ड्युटी जी आहे ती अतिशय कमी म्हणजे 500 रुपये नामशुल्क मात्राने ही स्टॅम्प ड्युटी का भरून घेतली गेली, याचं रजिस्टर का इतक्या लवकर केलं गेलं, असे सगळे प्रश्न जे आहेत ते या अमेडिया कंपनीवर उभे टाकलेत. आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगितलं पाहिजे की हीच ती अमेडिया कंपनी आहे ज्या ठिकाणी ही रजिस्टर झाली त्या ठिकाणी स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बंगला आहे आणि पार्थ पवार ही याच ठिकाणी राहतात. ती यशवंत घाडगे नगर सर्वे नंबर 132 B 21 हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटवरती ज्या रजिस्टर केलेली ही सगळी कंपनी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे या सगळ्या कंपनीबद्दल जे आहे ते आता शंका विचारल्या जात आहेत, कारवाई करण्याची मागणी केली जाते. याची चौकशी होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. विक्रांत.
नाही, खरंच तुम्ही म्हणता त्याप्रमाणे चौकशी होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या प्रकारची मागणी आता केली जाते, अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे ईडीकडून चौकशी करा, तर मग चौकशी ईडीकडून केली जाणार का? चौकशी नेमकी कोणाकडून केली जाणार? अजित पवारांच्या राष्ट्रवादीची, अजित पवारांची, पार्थ पवारांची नेमकी काय भूमिका आहे, काय स्पष्टीकरण समोर येतं हे पाहणं सुद्धा गरजेचं असणार. बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर आणि बालाजी, तुम्ही दोघेही जोडले गेला होतात आणि ही सविस्तर सगळी बातचीत केली, सविस्तर सगळी माहिती दिली त्यासाठी.